मिसळ म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येते. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारी मिसळ प्रत्येक नाश्ता सेंटरवर मिळतेच. अगदी झणझणीत, चमचमीत आणि खायला तितकी चविष्ट अशी लागते. अगदी घरगुती साहित्याचं संपूर्ण फॅमिलीसाठी तुम्ही मिसळ पाव बनवू शकता. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेतच घरीच अशी चमचमीत मिसळ बनवून तयार होत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. पाव किलो मटकी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता कुकरमध्ये चवीनुसार मीठ घालायचे, हळद पावडर आणि एक ग्लास पाणी घालून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता त्यासाठी वाटण बनवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो बारीक कापून तेलामध्ये थोडासा भाजून घेतला आहे आणि थोडासा खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वाटू शकता. एकदम बारीक वाटण करून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल घातले, तीन ते चार चमचे तेल घातले, जिरा मोहरी घालायची. परतल्यावर त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक कापून टाकलाय, तो सुद्धा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण कांदा असा चांगला परतून घेणार आहे. आता कांदा चांगला परतलाय, त्यानंतर दोन चमचे आले लसूण पेस्ट घालायची. यामध्ये मी हिरवी मिरचीसुद्धा घातली. तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. आता हे सुद्धा दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण चांगलं परतून घेतले. तर बघू शकता याचा रंगसुद्धा बदलला आहे. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतले ते यामध्ये घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण चांगलं परतून घ्यायचे. तर वाटण परतसपर्यंत मी एका साईडला पाणीसुद्धा गरम व्हायला ठेवले. यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचे, यामुळे याला कट छान येतो आणि मिसळला रंग आणि तरीसुद्धा खूप छान येते. आता मी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा चांगलं परतून घेतले. चांगलं तेल सुटले. यामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा हळद पावडर घातली. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचे. मसाला करपायला लागला तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता दोन मिनिटांनी बघू शकता मसालासुद्धा चांगला भाजला आहे आणि त्याला तेलसुद्धा खूप छान सुटले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि आपण जी मटकी शिजवून घेतली ती यामध्ये घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. त्यामध्ये गरम पाणीच घालायचे म्हणजे चांगला याला तरी येईल. आता मी गरजेनुसार पाणी घात थोडंसं पातळच ठेवायचं आहे, त्यामुळे मी दोन ते तीन ग्लास पाणी घातले. आता पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता याला छान उकळी यायला लागली. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा चांगलं मिक्स करायचं आहे आणि आणि मीडियम गॅसवरती दहा मिनटं आपल्याला ही चांगली उकळून घ्यायची. आता यावरती असं अर्ध झाकण ठेवूया आणि दहा मिनटं अशीच चांगली उकळून घेऊया. आता बघू शकता मिसळला रंग किती छान आलाय, तरीसुद्धा आली आणि खायला एकदम टेस्टीच लागते. तर अशी मिसळ तुम्हीसुद्धा एकदा नक्की घरून करून बघा. एकदा घरी बनवल्यावर तुम्ही बाहेर मिसळ खायला विसरून जाल. मिसळ बनवून तयार झालेली आहे. आता आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता मिसळ सर्व करून घेऊया. प्लेटमध्ये खाली मटकी घालायची, त्यानंतर वरती फरसाण घालायचे आणि पुन्हा त्यावर रस्सा टाकायचा आहे आणि वरतून तरी टाकायची. त्यानंतर शेवटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि लिंबू पिळून खायला घ्यायचे. एकदम झणझणीत आणि चमचमीत मिसळ बनवून तयार झाली. एकदा खाल्ली तर नेहमी अशीच मिसळ बनवाल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड.